लवकरात लवकर कॅसल करावं एक चेसचं प्रिन्सिपल आहे आणि कॅसल न केल्यामुळे किंवा न करता आल्यामुळे होणारे दुष्परिणाम दाखवणारा खेळ आहे. एकवीस चालीतच संपलेला आहे. ई फोर सी फाय म्हणजे Sicilian defence, knight F three, knight C six, bishop to B five, G six, castle, bishop G seven याने फियांचेटो केला bishop, rook to E one, knight F six. आता याने खरं कॅसलला पूर्ण सोय करून ठेवलेली आहे. हां, नाईट सी थ्री, परंतु खेळला तो मूव कॅसल केला असता इथे बरं झालं असतं, त्याच्यावर इथे नाईट खेळला त्याने. हां, knight to D four, E five करून या नाईटला थ्रेट दिली. नाईट जी एटला घेतला म्हणजे परत क्लॅ कॅसल ब्लॉक करून टाकला त्याने स्वतःचा. D three, knight cross B five, knight cross B five, knight cross B five. आता आपल्या हद्दीत त्याचा दुसऱ्या ऑपोनंटचा नाईट येऊन देणं हे खरं चांगलं नसतं, त्यामुळं या नाईटला थ्रेट दिली याने ए सिक्स. नाईट डी सिक्सला घेऊन चेक घे दिला, तो मारला जातोय अर्थात. ई क्रॉस डी सिक्स, अर्थात कोणी तो मारेलच, पण राजा इकडं घेणं एक मूव होती. राजा समजा इकडे घेतला, king F eight, knight E four, B six, D four. आणि व्हाईटचे जनरली तुम्ही बघाल तर डेव्हलपमेंट खूप चांगले झालेले आहे, मटेरियल इक्वलच आहे. हां, तर इथे आपण इथे होतो. आता त्याने E cross D six knight मारून टाकला.
आता मग काळ्याचा कॅसल राहिला, बिशप टू जी फाय, क्वीनला थ्रेट, क्वीन बी सिक्सला घेऊ शकते. ॲक्च्युअल गेममध्ये हे दुसरा ॲरो आलेला नाही, पण त्याने क्वीन ए फायला गेली ती दिसते. दोन्ही बहुतेक ॲरो ते एकावर एक बसलेत का कळत नाही. क्वीन टू बी सिक्स, हा दोन्ही एका डिरेक्शनमध्ये होते. ॲक्च्युअल गेममध्ये ए फायला घेतले, पण चला बी सिक्सचे आपण बघूया. क्वीन बी सिक्स, आता बघा ई क्रॉस डी सिक्स, रूकचा check, king F eight, rook E eight आणि check, king cross E eight, queen E two आणि check, king F eight, bishop E seven आणि check, king E eight, rook E one. हां, या फाईलवर डबल अटॅक आणला त्याने. Bishop F eight, bishop G six आणि चेक. हा बिशपमध्ये येऊ शकतो, E seven, queen cross E seven, knight cross E seven, queen sacrifice केली, rook cross E seven, king F eight, bishop H six, check, king G eight आणि रूक ई एट आणि चेकमेट. हां, म्हणजे अशा तऱ्हेने ते मारलं तर चेकमेट होतं आहे. आपण इथे होतो. ॲक्च्युअल गेममध्ये काय खेळलं गेलं? ॲक्च्युअल गेममध्ये म्हणजे इथे आत्ता आपण बघितलं की क्वीन बी सिक्सला घेतली, ॲक्च्युअल गेममध्ये त्याने ए फायला घेतली. ए फायला घेतल्यानंतर ई क्रॉस डी सिक्स, रूकचा check, king F eight, rook E eight आणि check, king cross A eight, queen E two आणि check, king F eight, bishop E seven आणि चेक, King E eight. आता इथे दोन मूव होत्या, एक हा रूक इथे घेणे ई वनवर किंवा बिशप डी एटला घेणे. तर बिशप डी एट पहिलं बघू आपण. Bishop D eight, bishop D eight नंतर king cross D eight, knight G five. मग नाईटने हे पॉन मारलं तर फोर्क होतं आहे रूक आणि आता पण चेक येतो आहे राजाला आणि मेटच होतं आहे. हां, पण नाईट एच सिक्स म्हणून एच सिक्सला घेतला, म्हणजे एफ सेवनला प्रोटेक्ट केलं, पण क्वीन ई सेवनला जाते आणि मेट. हे पॉनने इकडचं स्क्वेअर अडवलेलं आहे, मेट. आता इथे आपण होतो, इथे होतो आपण, मग दोन इथे मूव अवेलेबल होत्या. एका रूक ई वनला घेणे आणि बिशप, आपण बिशप खेळलो. रूक बघू, रूक जर ई वनला घेतला त्याने, क्वीन क्रॉस ई वन, त्याला इलाजच नाही, नाही तर तिकडे मेटच होत आहे. Queen cross E one, F six, bishop cross F six, king F eight, bishop cross G seven check, king cross G seven, queen E five check, knight F six, queen A seven check, king H six, queen cross F six, rook to E eight. हा रूक खाली आला तरी आता नाईटने आहे इथे, तो येऊ शकत नाही ई वनला. G four, B six, G five आणि check, king H six, queen F four, rook E one आणि चेक. किंग जी टूला घेतला आणि नाईट सोडला नाही, कारण क्वीन याला इथे आणायची एच फोरवर. रूक जी वन, त्याला अजूनही वाटतंय की नाईटने मारेल, तो नाईटने नाही मारत, किंगने मारतो. बिशप बी सेवन, परत ह्या नाईटवर अटॅक केला, आता काही उपयोग नाही आहे. आता क्वीन एच फोर केला आणि चेकमेट. तर अशा पद्धतीने राजा सेंटरला राहिल्यामुळे कुठल्या ना कुठल्या मार्गाने त्याच्यावर इंटेलिजंट अपोनंट असेल तर तो मात करतोय.